नमस्कार, मी आज हिरव्या हरभऱ्याची भाजी करत आहे. हे आता हरभरे मार्केटमध्ये भरपूर येत आहेत, हा सीझनच असतो ह्या हरभऱ्याचा. त्याच्या मी शेंगा घेऊन आली आणि त्या सोलून आता हे हरभरे सोलून घेतलेले आहेत. आता आपण त्याची भाजी करायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते आपण बघूया. एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे कापून, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, चार पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर चला तर आपण आता सुरुवात करूया भाजीला. चला तर आपण आता सुरुवात करायचं आहे. गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता जे ते आपण हरभरे सोलून घेतलेले आहे, हिरवे हरभरे, ते आपण थोडेसे गरम झाले आपली कढई की थोडेसे गरम करून घ्यायचे. आता आपण हे हरभरे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. त्याचा थोडासा कलर बदलला पाहिजे, असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. हे हरभरे मी अर्धा किलो घेऊन आली होती. त्याचं साल हे काढून ते तरी पण चारशे ग्रॅ चारशे ग्रॅम झालेले आहे. त्याची आता आपण भाजी करायची. हे आता थोडेसे आपण फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच आता कढईमध्ये आपण आता भाजीला फोडणी द्यायची. तर आपण तेल ओतूया त्याच्यामध्ये.
तीन चमचे तेल टाकलेलं आहे, कारण हे ना थोडं जास्तच तेल टाकायचं, त्याच्यामुळे कसं आपले मसाले चांगले भाजतात. तीन प तीन चमचे प तेल आहे. आपलं आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपण चार पानं कढीपत्त्याचे टाकायचे आणि आपण एक आता एक कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि चांगला त्याला तेलात भाजून घ्यायचं आहे. चांगला सोनेरी कलर आला पाहिजे आपल्या कांद्याला. कोणती पण भाजी करताना आपले मसाले म्हणजे कांदा, टोमॅटो हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं, त्याच्याने आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. आता आपला कांदा चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट टाकायची. हे एक चमचाभर आहे आणि चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे, कारण त्याचा उग्र वास असतो तो चांगला भाजला की भाजले ना की आलं लसूणचा उग्र वास निघून जातो. आता याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या कांदा टोमॅटोमध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे, त्याच्याने कसं टोमॅटो आणि कांदा लवकर शिजतो आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपला टोमॅटो कांदा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट मसाला. हा तिखट मसाला आम्ही घरीच बनवलेला आहे आणि आपल्याला चांगली भाजी झणझणीत करायची आहे, त्याच्यासाठी आपण दीड चमचा तिखट मसाला टाकणार आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, धनिया पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये काही मसाला केला नाही, मी खाली टोमॅटो आणि कांद्यावरतीच ही भाजी करणार आहे. झटपट होणारी भाजी. आता हे चांगले मसाले भाजून निघाले आहेत आणि तेल पण साईडनी सुटलेलं आहे. तेल सुटलं की समजायचं की आपले मसाले चांगले भाजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये आपले जे हिरवा हरभरा आहे ओला, तो ह्याच्यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आता आपला हरभरा शिजण्यासाठी आपल्याला इथे ह्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये दीड वाटी गरम पाणी करून घेतले, ते ह्याच्यात ओतणार आहे. आपण थोडं ही रस्सेवालीच भाजी करायची आहे आणि ह्याच्यावरती पाच मिनिटासाठी आपण झाकण मारून ठेवायचं आहे. आता आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आली ना त्याच टायमाला आपण थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे.
आणि मिक्स करून घ्यायचे आणि परत दोन तीन मिनटासाठी झाकण मारून ठेवायचे. आपली आता भाजी शिजून झालेली आहे. मस्त वास सुटलेला आहे. थोडीशी ग्रेव्ही आपण ठेवणार आहे, कारण ही चपातीबरोबर आणि भाताबरोबर छान लागते ही भाजी. हिरवा हरभरा ओला. चला तर आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. आपला आता हिरवा ओला हरभराची भाजी तयार आहे. त्याच्यावरती आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.